अनुभवतायत तुमची पूर्ण पाठ आता तणावमुक्त झालेली आहे, रिलॅक्स झालेली आहे, विश्रामच्या अवस्थेत आहे. करत आहे. पोटांचे जे स्नायू आहे हे पण आता रिलॅक्स होत आहे. हळूहळू पोटातनं ही ऊर्जा तुमच्या छातीपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आता तुमचं लक्ष तुमच्या खांद्याकडे परत वळवून घ्या. तुमचे खांदे, ही ऊर्जा तुमच्या खांद्यात आहे, हळूहळू तुमच्या दोन्ही हातात उतरत आहे. तुम्ही अनुभवतायत की तुमचे दोन्ही हात रिलॅक्स व्हायला लागले आहेत, विश्रामच्या अवस्थेत येत आहे. ही ऊर्जा आता थेट तुमच्या पंजापर्यंत येऊन पोहोचली. आता तुमचं लक्ष तुमच्या मानेकडे वळवून घ्या. शांत बसून राहा, डोळे बंद करा. बोलायचं नाही, हालायचं नाही. Junior college, please don't talk. मानेतनं ही ऊर्जा हळूहळू तुमच्या चेहऱ्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. चेहऱ्यांचे जे स्नायू आहेत ते पण आता रिलॅक्स झालेले आहेत. तुम्ही अनुभवताय तुमचे जबडे, हनुवटी, तोंड, नाक, ऊर्जा थेट तुमच्या डोक्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तुम्ही अनुभवताय की तुमचं डोकं शांत झालेलं आहे. शरीराचं निरीक्षण करा, अवलोकन करा. डोक्यापासून तर पायाच्या बोटापर्यंत तुमचं पूर्ण शरीर तणावमुक्त झालेलं आहे, विश्रामच्या अवस्थेत आहे. डोळे बंद ठेवा. ज्युनियर कॉलेज, डोळे बंद ठेवा, बोलू नका, दुसऱ्याला डिस्टर्ब करू नका प्लीज. शांत झाला की झोप आल्यासारखं वाटतं. अनुभव घ्या. आता हळूवारपणे तुमचं लक्ष तुमच्या हृदयाकडे वळवून घ्या. तुमचं हृदय तुमच्या डाव्या बाजूला आहे. जिथं तुम्ही हृदयाचे ठोके अनुभवताय त्या ठिकाणी तुमचं लक्ष केंद्रित करून ठेवा. स्थिर राहा, कुठलीही हरकत नको. स्थिर, शारीरिक, मानसिक.
तुमचं लक्ष तुमच्या हृदयावर केंद्रित आहे. आता एक विचार करा, कल्पना करा. अशी कल्पना करा की माझा दैवत जो कोणी आहे तो माझ्या हृदयात आहे आणि त्या दैवताच्या वास्तव्यामुळे माझं हृदय आत्म. फक्त एक विचार, माझ्या हृदयात दिव्य प्रकाश माझ्या दैवताचा माझ्या हृदयात आहे. मी त्या आता हळूहळू डोळे उघडा. कुठलीही हरकत नको शारीरिक, फक्त समोर बघायचं, डोळे उघडा.
की आपण सन्माननीय राजेश राजेशजी गांधी यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करावा.